प्रश्न पडला, मुलगी फार चांगली, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, फक्त शहाणा माणूस सोबत नको, असं कशामुळं बरं? कसं बसं यांनी होकार दिला, पण एक शहाणा माणूस गाडीच्या डिक्कीमध्ये बसून राहिला. गेले तिथं, मुलगी बघण्याचा कार्यक्रम वगैरे झाला, त्यांचाही होकार आला, यांचाही होकार आला. आणि मग त्यांनी सांगितलं, आम्हाला सगळं काही पसंत आहे, सांगा कधी तारीख धरायची. मुलाकडच्यांनीही सांगितलं, हो आम्हाला सुद्धा सगळं काही पसंत आहे. म्हणजे हे बघा, तुम्हाला पसंत आहे, आम्हाला पसंत आहे, पण हे कार्य करण्याच्या अगोदर आमची एक अट आहे. म्हणजे काय अट आहे? म्हणजे तुम्ही गावात येत असताना जो नदीचा पूल क्रॉस केला, ती असणारी जी नदी आहे ती सगळीच्या सगळी असणारी नदी आम्हाला दुधानं भरून पाहिजे. ती नदी जर तुम्ही दुधानं भरून दिली तर ही एकुलती एक मुलगी आहे, गडगंज श्रीमंत लोक आहेत, ही सगळी इस्टेटी सहित ही मुलगी तुमची होऊन जाईल. आता मुलासहित सगळ्यांना प्रश्न पडला काय करावं. आणि मग हे म्हटले ठीक आहे, आम्ही थोडासा विचार करतो. हे गावाच्या बाहेर आले, त्या डिक्कीमध्ये लगेच टक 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 डिक्की वाजवली, ते आलं बाहेर. म्हणजे काका तुम्ही इथं कसे? म्हणजे अरे मला माहित होतं अशी काहीतरी अडचण पडेल म्हणून मी आलो. म्हणे आता मी आलो हे सांगू नका, पण त्यांनी जी अट घातली ना त्याला तोडीला तोड देतो मी. आता ठकास ना अटक भेटतातच ना. म्हणजे कसं? म्हणे बघा तुम्ही जा, त्यांना म्हणा तुमची अट आम्ही पूर्ण करायला तयार आहे, काहीच हरकत नाही. म्हणे अहो काका कसं काय असं दुधाना नदी कशी, तुला काय कर मी सांगतो ना, पुढचं एकदा ऐकून घे. तिथं जायचं, त्यांना सांगायचं आम्हाला तुम्ही सांगताल ते सगळं काही मान्य आहे, तुमची इच्छा आहे ना ही भरलेली नदी दुधानं भरून द्यायची लगेच, आता म्हणले ते आता, उद्या म्हटले तर उद्या, पण त्याच्या अगोदर पहिले रिकामी तर करून द्या. श्रावण महिना, श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे पाऊस झालेला, त्या पावसाचं पाणी सगळं त्या नदीला दुथडी भरून ती वाहत असणारी नदी, आणि त्या नदीला रिकामं करणं म्हणजे सोपी गोष्ट आहे का? हे लगेच गेले तिकडे, त्यांना सांगितलं. त्यांना सांगितल्याच्या नंतर ते म्हटले बापरे, ज्या अर्थी तुम्हाला ही आयडिया मिळाली नक्कीच तुमच्यामध्ये कुणीतरी शहाणा माणूस असलं पाहिजे. म्हणजे शहाणा माणूस असल्यामुळे ते कार्य अशा पद्धतीने पार पडतं. म्हणून मोठ्यांचंही असणारं सुंदर असं सहकार्य या असणाऱ्या तरुण मंडळींना आणि त्याच माध्यमातून कार्यक्रमाला प्राप्त असणारं हे यश आणि भव्य दिव्य समापन होत असणारा हा कार्यक्रम. विठ्ठला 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 विठ्ठला.